कल्याण पूर्वेकडील चिकणीपाडा परिसरात इमारतीचा स्लॅब कोसळून झालेल्या दुर्घटनेमध्ये 6 जणांना जीव गमवावा लागलाय. मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मदत करण्यात येणार असून इमारतीतील रहिवाशांना तात्पुरता निवारा देण्यासाठी कल्याण डोंबिवली महानगर प्रशासनाला आवश्यक सूचना केल्याचं भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. कल्याण पूर्वेकडील चिकणीपाडा भागात मंगळवारी दुपारी श्री सप्तशृंगी या धोकादायक इमारतीच्या चौथ्या मजल्यावरील पृष्ठभागाचा स्लॅब तळ मजल्यावर कोसळला. तिसऱ्या, दुसऱ्या आणि पहिल्या माळ्यावरील स्लॅब पाठोपाठ कोसळत गेले आणि यामध्ये 6 जणांचा मृत्यू झालाय. यामध्ये एका बालकाचा देखील समावेश आहे. तर 4 जखमींवरती पालिका आणि खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती चव्हाण यांनी दिली आहे. दुर्घटना झाल्यानंतर कार्यकारी अध्यक्ष आमदार रविंद्र चव्हाण यांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्याचा आणि इमारत परिसरातील आजूबाजूच्या परिसरातील विशेषतः झोपड्यांमधील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याबाबत प्रशासनाला सांगितलं आहे. दाटीवाटीच्या वस्ती आणि त्यातच संध्याकाळी आलेल्या मुसळधार पावसाने बचाव कार्यात अडथळा निर्माण झाला असताना कार्यकारी अध्यक्ष आमदार रविंद्र चव्हाण यांनी घटनास्थळी धाव घेऊन रहिवाशांना दिलासा दिला आहे.
बहुत साल पुरानी है, लेकिन जिस तरीके से यहाँ पर इस जो बिल्डिंग थी, बिल्डिंग के अंदर कुछ ऊपर के फ्लोर के ऊपर कुछ काम चल रहा था, तो काम करने में कुछ गलत तरीके से किया गया होगा शायद, इस वजह से पूरा का पूरा स्लैब नीचे तक ग्राउंड फ्लोर तक पहुंच गया और 6 लोगों को की जान इसमें गई है, ऐसा मैंने अभी आयुक्त से बात की और 4-5 जन जो है उनको हॉस्पिटल्स में अलग अलग जगह पे शिफ्ट किया गया।